लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
द्वारकेकडून येवल्याच्या दिशेनं कारमधून प्रवास करत असताना चालकाच्या शूजची लेस ॲक्सिलेटरमध्ये अडकली आणि ती काढण्याचा प्रयत्न करत असतानाच पायाचा दाब ॲक्सिलेटरवर पडल्यानं कार भरधाव वेगात उड्डाणपुलाच्या खांबावर जाऊन आदळली. या दुर्घटनेत डोक्याला जबर दुखापत होऊन कार चालकाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडलेली आहे. Mumbai आग्रा महामार्गावरून द्वारका मार्गे येवल्याच्या दिशेनं अशफाक नझीर शेख हे आपल्या कारमधून जात होते. सोमवारी सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास त्यांच्या पायात असलेल्या शूजची लेस उलगडलेली होती आणि ती अडकल्यानं बाजूला काढण्याचा त्यांनी प्रयत्न केला. मात्र याचवेळी पायाचा जास्त दाब कारच्या ॲक्सिलेटरवर पडला. त्यामुळे त्यांच्या ताब्यातील कारनं भरधाव वेग पकडल्यानं त्यांचं नियंत्रण सुटलं. यामुळे उड्डाणपुलाच्या 96 क्रमांकाच्या खांबावर जाऊन महाप्रचंड वेगानं ही कार आदळली. यामुळे अशफाक यांना गंभीररित्या जखमी अवस्थेत त्यांचा मुलगा फरीद शेख यानं शासकीय जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. यावेळी वैद्यकीय अधिकारी यांनी उपचारादरम्यान त्यांना तपासून मृत घोषित केलं. त्यांच्या अशा अचानकपणे झालेल्या अपघाती मृत्यूनं हळहळ व्यक्त केली जाते. दरम्यान या प्रकरणी भद्रकाली पोलीस ठाण्यात अकस्मात नोंद करण्यात आली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.